नमस्कार मित्रांनो, जेव्हा तर पोचलास का किंवा पोचली का असा काळजीचा आवाज कानावर पडतो आणि आपल्याला मनात एक सुरक्षिततेची भावना निर्माण होते. हळूहळू एकमेकांच्या आवडीनिवडी, सुखदुःख, स्वप्न, भीती समजून घेतले जातात. जिव्हाळ्याचं जग तयार होतं. तो काळ असा असतो की जणू एकमेकांशिवाय दुसरं काहीच महत्त्वाचं नसतं. एक कप चहासाठी मैलोनमैल प्रवास करणे, रात्रभर फोनवर बोलणे. मित्रांनो, खऱ्या प्रेमाच्या पाठीमागे कधी पळावं लागत नाही आणि ज्याच्या पाठीमागे पळावं लागतं ते कधीच खरं प्रेम नसतं. मित्रांनो, इथे सहज सांगायचं म्हटलं तर ती स्त्री स्वतःहून तुमच्याकडे आकर्षित होते, ती स्वतःहून तुमच्या जवळ येते, म्हणजेच ती तुमच्यावरती प्रेम करते. जिथं तुम्हाला तडपावं लागतं, रडावं लागतं, कधी वेळ पण मागावा लागत असेल तर मित्रांनो हे खरं प्रेम नाही. पण या उलट स्त्री तुम्हाला स्वतःहून वेळ देते, स्वतःहून तुम्हाला भेटण्याचे बहाणे करते, तर अशा वेळी समजून जा तिचं नक्कीच तुमच्यावरती प्रेम आहे. नजर चोरणे. कोणतीही महिला तुम्हाला पसंत करते तेव्हा ती तुम्हाला प्रत्येक वेळी चोरून चोरूनच पाहते. मग ते ऑफिस असो किंवा दुसरी कोणतीही जागा, ती तुमच्याकडे लगातार पाहत राहील आणि नजर मिळवण्या मिळवण्यापासून वाचण्याचा प्रयत्न देखील ती करत राहील. पण तुम्हाला तोपर्यंत पाहिल जोपर्यंत तुम्ही तिला पाहत नाही. याशिवाय तुम्ही तिला चुकून देखील शारीरिक संपर्क केला आणि तो तिला नॉर्मल वाटत असेल तर मित्रांनो हा संकेत खरंच तिला ती तुमच्यावरती प्रेम करते. कारण कोणतीही महिला कोणत्याही पुरुषाचा असा टच तिला नॉर्मल वाटत नाही, कारण ती लगेच तिथून बाजूला झाली असते किंवा तुम्हाला दूर हटवण्याचा प्रयत्न केला असता. पण तिचं काहीच रिॲक्शन नसेल तर तुमचा टच तिला हवा हवासा आहे. मित्रांनो, ती तुम्हाला आकर्षित करू इच्छित आहे. मित्रांनो, जेव्हा स्त्री मित्रांनो स्त्री तुमच्याकडे स्वतः आकर्षित झाली पाहिजे, त्यामुळे तुम्ही दिलखुलास तिच्याशी बोलत जा. म्हणजे स्वार्थ ठेवून नाही तर निस्वार्थ भावनेने तिच्याशी बोलत जा. तिच्या मनातील गोष्टी जाणून घेण्याचा प्रयत्न करा. आणि मित्रांनो, स्त्रीला असे पुरुष खूप आवडतात जो तिच्या भावनांची कदर करतो. मित्रांनो बघा, स्त्रीला मायेने जवळ घेणारा, तिच्या भावना समजून घेणारा आणि तिला रिस्पेक्ट देणारा पुरुष हवा असतो. ती पुरुषामध्ये नेहमी या गोष्टी बघत असते, ते म्हणजे तो किती रिस्पॉन्सिबल पर्सन आहे, तो किती फॅमिलीची केअर करतो. स्त्रीला कष्टाळू पुरुष खूप आवडतात, कारण त्या त्यांना त्या पुरुषाकडून फक्त खरं प्रेम असेल तर वेळ आणि त्याचं थोडं प्रेम हवं असतं. मित्रांनो, स्त्रिया पुरुषांचं जर चरित्र चांगलं असेल तर स्त्री त्या पुरुषावरती नक्कीच फिदा झालेली तुम्हाला देखील दिसून येईल. मित्रांनो, जेव्हा पुरुष लॉयल पुरुष जेव्हा स्त्रीच्या एखाद्या कॉन्टॅक्टमध्ये लॉयल असेल म्हणजे तो कधी खोटं खोटं रे रेअरली तर खोटं बोलावंच लागतं, पण सहसा कमीत कमी खोटं बोलणारे पुरुष स्त्रियांना जास्त आवडतात, कारण खोटं बोलणाऱ्या पुरुषांना त्या अजिबात पसंत करत नाहीत.
मित्रांनो, ज्याला सेन्स आहे म्हणजे तो किंवा एखादं ध्येय त्यानं निश्चित केलं त्यानं आणि तो त्या ध्येयाच्या दिशेनं फक्त प्रयत्न करत राहिला आणि तो त्याला अचिव्हमेंट ज्याच्यामध्ये जास्त आहे ते पुरुष स्त्रियांना जास्त आवडतात. मित्रांनो, या सगळ्या गोष्टी म्हणजेच पुरुष हा घरातला करता धरता असतो आणि त्याच्यामध्ये या जबाबदारीच्या जाणीवा असाव्यात असं प्रत्येक स्त्रीला वाटत असतं. कारण नंतर लाईफ पार्टनर जर बनला तर तिला या गोष्टींचा त्रास नको व्हायला असं प्रत्येक स्त्रीला वाटतं. म्हणून स्त्रियांना असे पुरुष खूप आवडतात जे रिस्पॉन्सिबल असतात, ते जे कुटुंबाची जबाबदारी पार पाडतात, जे प्रामाणिक असतात, जे त्यांचं ध्येय गाठण्यासाठी अतोनात प्रयत्न करत असतात. आणि मित्रांनो, लॉयल जे आपल्या पार्टनर, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक पा आपल्या पार्टनरसोबत एकनिष्ठपणा असलेले पुरुष देखील महिलांना खूप आवडतात. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.